महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. फोनवर मोठ्यानं बोलण्याचा आणि चापट मारल्याचा राग मनात धरून एका सुतारानं त्याच्या सहकाऱ्याची हत्या केली. या सुतारानं इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली ढकलून दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये सहकाऱ्याचा मृत्यू झाला असून कांदिवली पोलिसांनी या प्रकरणी अफसर आलम याला अटक केली आहे. कांदिवली पश्चिमेकडील भाटिया स्कूलसमोर असलेल्या दैवी इंटरनिटी P2 या ठिकाणी 20 एप्रिल रोजी ही घटना घडली. तक्रारदार मनोज चौहान हे 3 महिन्यांपासून याच इमारतीमध्ये सुतार कामाकरिता राहत आहेत. तेथे जितेंद्र चौहान आणि अफसर यांच्यासह 10 ते 12 जण एकत्र काम करत होते. 20 एप्रिलला रात्री मनोज, सत्येंद्र, बहादूर आणि अफसर मोबाईलवर मॅच बघत होते. काही वेळानं जितेंद्र तेथे फोनवर बोलत आला, तेव्हा अफसरनं जितेंद्रला "क्यू चिल्ला रहा है, आराम से बात करना" असं म्हटलं. तेव्हा जितेंद्रनं त्याला "तू क्या बॉसगिरी दिखा रहा है क्या?" असं म्हणत चापट मारली. त्यावरून दोघात मारामारी झाली. मनोज आणि सत्येंद्र यांनी त्यांना रोखले. मात्र नंतर जितेंद्र दुसऱ्या मजल्यावर उभा असताना अफसरनं त्याला खाली ढकललं. जितेंद्र दुसऱ्या मजल्यावरून खाली पडल्यानंतर त्याच्या डोक्याला जबर दुखापत होऊन रक्त येऊ लागले. सहकाऱ्यांनी तातडीने त्याला कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयात नेलं. मात्र काही तासांनी जितेंद्रचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणी कांदिवली पोलिसांनी गुन्हा दाखल करत अफसरला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.